भावा, आंबे घ्यायचे ते का? आंबे घे. हो, आंबे कसे आहेत हो?
150 रुपये डझन.
आईचा गोडा, स्टँड कुठं आहे? किती रुपये आहेत म्हणला?
150 रुपये डझन.
काय कमी नाहीत का होणार काय?
नाही.
अरे भावा, अरे गाडी माझी आई गाठली, गेला यो.
काय?
हा, तुमच्यामुळे गेला तो.
नाही, घेणार असलं तर घ्या, नाही तर
आपण तुमच्यामुळे गाडी गेली ती माझी घेऊन.
मी काय करू?
तुमच्या आंब्याच्यामुळे माझी गाडी गेली घेऊन ते.
घ्या आंबे, चांगले आहेत.
नाही, राहू दे आता आंबे.
घेणार असलं घ्या, नाही जावा.
नाही, राहू दे, आम्हाला नको ते तुमचे आंबे आता.
राहून दे, जावा.
तुमच्यामुळे माझी गाडी. हो, तुमचं नाव काय आहे?
समीक्षा.
बर, कुठे राहताय तुम्ही?
तुम्हाला कशाला पाहिजे?
काय नाही, असंच म्हणलं.
आंबा घेताय का?
आंबे नाही, आंबे उद्या घेणार की. मम्मी वय बोलली उद्या आंबे घेतो की.
नको काल पप्पांना सांगू.
पप्पांना कशाला सांगायचं?
का?
पप्पांना नाही.
सांगतो की.
नाही नाही, पप्पांना नाही सांगायचं. नाही, कितवीला आहे शाळेला तुम्ही?
दहावीला.
दहावीला आहेस का?
हम्म.
बर, आंबे घेतो मी उद्या मम्मीला सांगून.
घ्या, आत्ता घ्या की.
आता नाही हो, पैसे नाही ते आता.
मग कशाला यायचं?
काय काय
पैसे नाही म्हणलं.
ते फ्रेंड सोडून गेला, गाडी घेऊन गेला तो. इथे थांबवले तुमच्यामुळे राहिले माझं.
मग चालत जायचं.
बरं, ते सगळं जाऊ दे, ऐका की माझं.
हा.
आपण तुम्हाला मी काय आंबे घेत नाही, तुम्हाला गिरायक आणून देतो की दुसरं.
नको.
आणतो की मी गिरायक घेऊन येतो की तुम्हाला.
नको, मी एकटी बास आहे, माझी मैत्रीण येणार आहे.
असू दे की मग, माझा पण फ्रेंड यायला लागलाय दुसरा.
नको, तुझं मग आजपासून लय ऐकायला, जा इथून.
मी गेल्यावर काय तुमचं गिरायक होणार नाही सांगतोय तुम्हाला.
राहून दे, जा जा.
मी जातो इथून.
जा.
पायात लक्ष्मी आहे माझ्या मम्मीने सांगितले मला.
असून दे.
मी गेल्यावर तुमचं नाही गिरायक बंद होईल सगळं तुमचं.
तुमची लक्ष्मी तुमच्या पायातच ठेवा, जावा.
ए जा तू जा, तुला दाखवतो परत.
जा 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 जा, राहून दे, येऊ नकोस.
जातो जातो.
खरंच आहे.
अगं समे, वर कशाला बसलेस? खाली ये की.
का ग, काय झालं?
काहीतरी सांगायचंय तुला.
का काय?
काहीतरी सांगायचंय.
थांब आले. काय तुझं दरवेळेच असतंय बाई, कुठं तर जायचं म्हणल्यावर इतिहास घरी.
असू दे.
चल की आपण कुठेतरी फिरायला जाऊया.
कुठं ग?
चल तुला नंतर सांगते.
नाही बाई, मी काय येत नाही. आमच्या मम्मीने ज्वारी राखाय बसवलं इथं.
अगं चल की.
नको बाय.
अगं मी मम्मीकडून 1000 रुपये आणलेत, चल आपण शॉपिंग करूया.
अगं नको ग, आमच्या मम्मीने ज्वारी राखाय ठेवलंय.
चल ना गं.
अगं नको ग.
अगं ते वाळतील, आपण जाऊया.
बरं आलेस, थांब. चल चल जाऊया आपण.
चल जाऊया फिराय आपण. चल चल जाऊया. काय करूया?
हा.
हां.
अगं रिया, कधी आलीस तू मुंबईवरून? आलो चालेल.
अगं रिया, मी 1000 रुपये आणलेत, तिला 200 रुपये देते आणि तुला 200 रुपये देते. चल आपण बाजारात जाऊया.
अगं मला तर बोललीस 500 रुपये देतेस.
अगं असू दे, आता कमी आहेत पैसे आता.
अगं नाही, मला 500च रुपये पाहिजे.
नाही नाही, आता 200च घेते.
मगच मी येणार, नाही तर मी जाते.
राहू दे, जा.
अगं तुम्हाला म्हणलेलीस 500 रुपये देतो.
अगं असू दे ना, आता कमी पडायला लागले थोडं.
हे राहू दे सोडा, भांडू नका. चला आपण इकडे जाऊया.
कुठे जायचं?
जंगलात मस्त फिरून या.
काय आहे बघायला जंगलात?
काय
असंच.
जंगलात नको बाई, किती भयानक आहे.
काय नाही होत, चल जाऊया.
अगं प्राणी आहे ते, सिंह दे असेल.
काय नसतं, चल जाऊया. मी जाणार आहे.
किती जाणार?
हो, एकटी जाणार आहे.
अगं चल, आम्ही पण येतो.
चल.
चला. अगं नको, अगं पडेल, अगं किती पाणी येते.
हे किती छान वाटायला लागले.
अगं नको.
अगं पडशील.
अगं थांब,
आता कसं वाटतंय इथं मस्त.
पण उशीर व्हायच्या अगोदर घरला जाऊया.
हो हो, जाऊया जरा आणि तिकडे जाऊया की चला.
अगं नको नको, लय उशीर झाला, जाऊया घरी.
काय नाही होत, चला.
चल ना.
बाबा वैताग आला इथं, दुपारपासून बसलोय. चल जाऊया गावात, काहीतरी खाऊया.
चल की जाऊ.
इथे लगा वैताग, इथे कोण नाही काय नाही सणावाराचं. होय, ते कशाला आलं इकडे?
जाऊ.
अरे तुम्ही इथं कुठं बसलायसा? ते पोरी बघ कुठे चालल्यात.
कुठले पोरी इकडे?
कुठल्या पोरी?
कुठले पोरी?
कसलं लगा पोरं बात केलीस
अरे
एवढ्या जंगलात
आजकालची.
होय, अरे होय, खरं सांगाल तुला मी.
कुठले पोरी येणार आहे ते?
हा
यात खोट बोल.
ते मी बघितले त्या पोरी तिथं.
हे जा रे बाबा.
अरे होय रे बाबा, अरे होय, खरं सांगाले,
हा
हे गंडवायला लागला आपल्याला.
मी बघितले ते असते. अरे गंडवत नाही, मी खरं सांगाले तुला.
मग असू दे की, येत असले म्हणून आमचं काय पाहुणे आहे ते.
आम्ही काय करू?
हा बस इथं बस, येऊ दे येऊ दे,
मी बसतो इथं, बस. का खोटं बोलायला लागले की?
अरे खोटं कशाला बोललो?
बस. काय झालं रे बाबा?
अरे भावा, ती भाऊच देणार मला ते आंबोली.
कोण ते कशाला आंबेवाल्या पोरींच्या मागे लागते?
काय माहित बाबा,
अरे निघणार रे, काढाय मला ती लय आवडते मला.
हा काढायला काय पोरं काढायचे तू?
अरे भावा, आवडते रे मला ती, आवडते मला ती.
हा काय आलं? अरे कसं रे, ह्याला ती म्हशी आवडत्यात, बैल आवडत्यात, तुला पोरी आवडते त्या.
नाही रे भावा, आवडते तिला. काढून
हा काय करूया मग आता परे?
काहीतरी सांग की मला तुला तर.
ह्याच्यासाठी भावासाठी काहीतरी करूया.
भावा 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 करायला लागते काय?
मी सोडले रे बाबा, मी पहिला सांगायचो. हा मी काय तुम्हाला मंत्र सांगणार भटजी वाटतो काय?
भावा सांगायला लागते, करायला लागते काय
बरं बाबा, तिथं इच्छा आहे तर काहीतरी करूया.
अरे नको रे बाबा, उगाच मार खायला लागेल याच्यानंतर आपल्याला.
भावा? काय सुद्धा नाही, जसं
होय होय होय,
हा अरे पिलेल्या लवड्या याला कोण लागणार नाही मला माहित आहे.
जुळवून द्या आमचं. भावा जुळवून द्यायला
तुझं काम नाही होणार बाबा, ऐक माझा विषय, जा आपला. उगाच आम्ही इथं सणावारात बसलेलो.
नाही भावा, करायला लागते.
हा होय ना,
सणावाराचा आम्ही मार खातो.
नाही भाऊ.
मार खातो आपण आणि निधूर जातो.
हो.
हा हे बाबा जा
आम्ही काय ना बाबा,
नाही, करायला लागते तेवढं.
काय शो.
तो करशील आणि आम्हाला हा हा
ए बाबा, काय हिचा विषय काय माहितीये काय, ह्याला असं काय काम असलं ना येऊन गोड गोड बोलायचं रे, फुलवायचं फक्त.
गोड गोड बोलायचं होय, त्याचं मला माहिती की.
ए नाही, तसं काय नाही, तसं काय नाही.
आणि इतर वेळी येऊ कुठे पडण्याच्या माग नाही मम्मी ते बाहेर गेलाय म्हणून सांग.
होय होय होय. मम्मीला सांगते काय,
नाही नाही, तसं तसं काय
काय म्हणतात जाऊ.
घरात नाही बाहेर गेला म्हणून सांग.
नाही, तसं काय नाही. नाही भाऊ भाऊ भाऊ,
आमचं काहीतरी काम असलं की घरात नाही बाहेर गेला म्हणून सांग.
हा हा पण काढायला काय आम्ही काय डॉक्टर आहे काढायला?
काढायला लागते, काढायला लागते. नाही भाऊ, तसं नाही, मला लय आवडते रे ते.
मग होय आवडते म्हणते. बर आम्ही देतो तुझं सेटिंग बिटिंग सगळं लावून देतो.
हा भाऊ, सेटिंग करणार की.
त्याच पोरगीवर लग्न करणार काय? असं म्हणून चार फिरवले तसं मगापासून.
होय होय.
नाही भाऊ, करणार की, करणार की.
हा
हे दरवेळी तसंच म्हणतोय बाबा.
अरे भावा माझं काय नाही, पण हे जे लावण्यात माझं आयुष्य गेलंय.
होय होय.
हा नाही
आम्ही बसलो असंच.
ह्याचं पण बघायचं आहे काहीतरी, काय बायका पोरं बघायची का नाही?
नाही नाही, आधी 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 माझं बघू, मग त्याच्यानंतर बघूया आपण.
करायचं भावाचं काम.
अवघड आहे होय.
काम करूया का तुझं? करूया काय काम तुझं?
करायचं काम.
बाबा एवढं म्हणालाय तर करूया बाबा.
एक काम कर, तिला तिला इकडे घेऊन या जंगलात.
पण तिचं बाप लय डेंजर आहे, ती चाकू दाखवते पोरगी.
अरे असं तिकडे बाबा.
काहीतरी करूया की आपण.
चालतंय बाबा, करूया.
जेव्हा ती पोरगी इकडे येईल तेव्हा बघता येईल, आपण कुठे जाणार नाही. बरोबर आहे बाबा.
एवढ्या जंगलात कुठून येणार आहे ती पोरगी?
होय होय ना बा, आम्ही कुठे जाणार नाही बघ आता सांगतो.
इकडे कशी काय येईल?
ये की घेऊन सांग, आंब लागले झाडाला, ये तोडायला
<laughs> होय होय.
नाही, तसं कसं येईल ते?
का?
नाही यायची ती.
अरे सांग की आंब बिंब.
एकदा भेट तिला आणि सांग रे.
तिकडं आपण आंबे घ्यायला जाऊया उद्याच्याला मग तिथे.
यो म्हणजे आंब घ्यायला पोरगीच्या घरला जाऊ. त्याला वेळेस का काय येईल, शांत बस.
ना बा, तिला यायचं असलं येईल.
अरे पण इकडं कशी येणार आहे ती?
अरे येईल ना बाबा, इथं मंदिर बिंदिर आहे, ती पाया बिया पडा येईल की एखाद दिवशी, तेव्हा बघूया की हळूहळू विषय करायचा.
कधी ना कधी येणार आहे का नाही?
ते आंबे काय लागली तिकडं, आंबे काय
हा
कधी ना कधी येणार आहे का नाही?
लागली तिकडं, आंब आंब तिकडं.
काय मग इकडे आंब संपल्यावर येईल की कधीतरी जंगलात, काय उगाचच.
मग कधी यायची मग?
खुदा पे यकीन रख, तेरा सब होगा.
येईल रे येईल.
हा शांत बस रे.
भावा येत नाही रे ते.
जाओगे बडा बच्चा.
हो, म्हणूनच तुम्हाला बोलले होते मी, चला जाऊ म्हणून.
हो ना, नंतर कधी तर आणि येऊया आपण.
काय
हा, जाऊ की परत.
चला, किती उशीर झाला.
काय कोण रे? कोण आंबोली?
अरे ती आंबवाली ती.
हे तुला लगा स्वप्न पडायला लागले ते.
अरे तिने चाकू दाखवली.
कुठं आणलं रे याला?
अरे ती आंबवाली, अरे ती आंबवाली, तिने चाकू दाखवला होता मला.
अरे होय वाटतं तीच आहे वाटतं ती.
हा
तीच आहे वाटतं ती.
अरे तीच आहे, तीच आहे आंबवाली.
आंबोले हाय बघा.
होय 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 होय.
भावा जुळवून दे की माझ
हा
अबे ती
तिच्यासोबत.
उठा.
ती गेलेली माहिती काय, ती व्हाईट ड्रेस वाली.
भावा आपण, अरे ते, अरे भावा भावा जुळवून द्यायला लागते त्यासोबत.
अरे उठा की मग, इथे बस. गेल्या त्या उठ चालली की मग देत की जुळून काय सापाच्या अवलादीच्या.
भावा
चल
चल जुळवून.
इकडे ए या, ए ऐका 2 मिनिट या.
हे आलो.
ए आशिक लवड्याच्या पुढं
ए मला मला मला
बघ, हे जागी जातो आलो. अरे अरे जा की, तुम्ही जा हो तिकडे बघून जा पुढं.
अरे मला एकट्याला नको रे, जाऊ.
लवड्या नादाला नको लागायला आपण.
आपण जाऊया दुसरीकडे जाऊया, आपण दुसरीकडे जायचं.
काय जाऊया दुसरीकडे. अरे पण 3 पुरी आहेत या, एक त्याची दोन, दोनचं काय कुठं?
अरे असते की आपण नंतर आहे की आपण बघूया नंतर. चल इकडे चल.
आपण इकडे जाऊया आपण.
कुठे तर
खोळ्या डोक्याच्या तुझ्यामुळे झालंस की.
अगं खुळी झाली असते तू आणले जंगलात आम्हाला. बघ की बाय.
थोडा वेळ बसूया मग जाऊया. असं तसं पाऊस पण पडतोय.
अगं नको, लय अंधार पडलाय, घरी गेलं पाहिजे.
जाऊ नंतर.
चल ना. तिला खोळ लागले, याड लागले, चल लवकर घरी जाऊया आपण, अंधार पडलाय.
चल जाऊया.
ए जा बाय तुझी तू एकटी.
अगं थांब की.
काय बाय तुला काय खोळ लागले का काय?
अगं थांब.
नको, अंधार पडलाय अगं. ये तुझी तू नंतर.
कुठेपर्यंत जायचं?
आयला पोरी एकटं गावली त्या सुरजा केते कुठे गेली ती मला एकट्याला सोडून? माझ्या परपंचाचं वाटोळ करून चालली ती, कुठे गेली ती? तिला आम्ही जाऊ का या पोरींकडे एकटा? आय घालीची सोडून गेली ती मला एकट्याला. जातो मी एकटा.
अरे भावा, ए ती ती पण लगा खोळ्या कुठे गेलं काय माहिती.
अरे कुठे गेले? गोंबा गोंसली झालं, थांब.
ते नव तीन आलते नव पोरी.
होय.
एकच आहे की.
अरे ती त्या दोघी कुठे गेल्या?
कुठल्या दोन?
त्या दोघी होते त्या आणि थांब बघाय पाहिजे, थांब.
आंबोवाली आहे का नाही सांग. आंबोवालीच गेली. हा गेली कुठे?
नाही नाही.
ए आंबोवाली नाही.
होय होय होय.
हा तुला माहिती आहे का आंबोवाली कुठली होती? माहिती आहे?
आठव ना मला.
हा कशाला कॉम्प्लेन पितेस काय माहिती.
चल बाबा, पुढे जाऊन बघूया आता आपण.
आणि भूतबीत असलो म्हणजे बघ ना तर चल.
हे चल. हे नाही रे, चल.
ये ये ये. हे
इथं आहे, इथं आहे.
बॅग घालूया का हिला? हा घालूया बघा.
बॅग आल्या, बॅग आल्या. झाले. हा चल, असं जरा वेगळा आवाज का फुटला तर म्हणजे ती भ्यायला पाहिजे.
कुत्र्याचा आवाज काढे.
कुत्र्याचा?
हा हे का पे.
कुत्र्या नको, दुसरा कुठला तर काय. कुत्र्याचा बघ काय काय भ्याय पाहिजे बघ.
हा खाली बस. अरे तू खाली बस.
हळू म्हणजे.
आवाज काढूया.
हा
कुत्र्याचा काढू का मोराचा काढू?
बघ तुझ्या आईने कुठला जमल तिला. भ्याय पाहिजे बघ ती.
का वाघाचा? घ्यायला पाहिजे.
होय होय, भ्याय पाहिजे.
वाघाचा आपल्याला येत नाही रे.
वाघायला नको, दुसरा कुठला तर तू काहीतरी वेगळंच करशील. छान नाहीस तू, छान नाहीस रे तू, काहीतरी वेगळंच करशील त्यापेक्षा बघ ना मग काय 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 तुला जमल ते काय.
काय भावा ते एका मिनिटात बघणार. हा बघणार. हा बघा.
हा काय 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 भ्याय पाहिजे बघ ती.
अरे थांब की काढतोय मध्ये बोल.
अरे काय की मग.
1 2 3. तुला सांगतो तू आवाज नको काढायला.
अरे गेली अरे.
अरे थांब की, पप्पा काय तुझा हुसेन बोललो होता बाई.
इथून पुढं काय यायचं नाही बाई इकडं.
होय थांबा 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 थांबा.
म्हणजे कोण आहे हो? काय माहित नाही बाई. चल.
होय अगं ऐकून तर घे की.
नको रे.
मला ओळखत नाहीस तू?
नाही. कोण आहेस तू?
सकाळी मगाशी आलो नव्हतो का मी तिकडं?
कुठं आलाय? नाही मला कुठं.
तू चाकू दाखवत होती मला.
तू आहेस वे तो?
मग मीच आहे की.
मग कशाला आलायस इथं?
मी आलोय असं तिथे.
जा चल ग.
होय ऐकून तर घे की माझं.
अरे नको रे.
अगं मी चांगला चांगला मुलगा आहे का मी, ऐकून तर घे की माझं. तिकडं कुठं?
कोण ग यो? काय विषय आहे?
अगं आंबा ऐकत होतो का तो आपण हे आलता आणि असंच करायला लागलेला खोया डोसक्याचा.
मग काय झालं? हा
त्याला मी किती बोललो जा जा पप्पांना सांगतो तरी पण जायना.
हा हा.
अगं मी का खोळ्या डोसक्यात आहे काय?
मग काय मगाशी मी म्हणलो की जा जा तरी पण यायला लागलेलास.
मग काय म्हणते ते तर ऐकून घे त्याचं.
लाला काय सांगत होतो. अरे ह्यो तिथं आहे.
अरे आहेत नव्हती तिथं सगळी.
कोण?
अरे ते आंबावाले ती आणि आहेत नव्हती दोघं जण, तिघच नाही ती तिथं.
आपला माणूस पण आहे तिथं. ती बाबा पिडणार त्या पोरगीला विचारायला लावणार काहीतरी.
इथनंच बघूया रे काय करतो,
ती काहीतरी विषय करायला जाऊया रे भावाचं वाटोळ लावून ये.
काय काय विषय काय बोला.
जुळत असलं तर तोडायचं, जुळत असलं तर तोडायची. भावा
अरे सुरजा भाऊ आहे.
हे कोण आहे?
होय अरे सुरजा भाऊ असं का करलायस?
कोण
अरे ते आंबावाले आले इथं.
कोण
कोण आंबोली?
आंबावाले आंबावाले ती.
आंबोली
भावा कुठे गेलतास मला सोडून तू?
कोण? हे बाबा तुला आम्ही शोधाल तू सगळीकडे
आम्ही तुला हुडकावले
अरे लय हुडकलं तुला मी.
गावला नाहीस.
मर्दा,
ह्याच्यासाठी आपण सगळा डोंगर पालथा घातला.
अरे लय हुडकलं तुला मी.
सगळं जंगल पालती घातले.
कुठं होतं?
तुम्ही गेलाय मला मुद्दाम सोडून गेला तुम्ही.
तुला बाबा आपलं काळीज आहेस तू, आतलं काळीज आहेस.
अरे नाही रे भावा, तुला सोडून जाते तुय.
तुला माझं जुळवायचं नाही रे असं बोल,
कुठलं जुळवाय नाही?
अरे असं असते.
खरं सांगतो.
बरं ये जुळवून दे.
आंबावाले माझं जुळवायचं.
हे चल रे चल.
तू जुळवणार का तू?
अरे जुळवता तर
मला भीती वाटते रे.
ये ये.
अरे काय तर मारतील रे ते.
अरे चल रे बाबा,
अरे भीती वाटते रे मला. भावा आहे की.
हे इकडे बोलले तर हो. आपली आंबोवाली कुठली यातली?
काय झालं ग?
कुठली?
काय नाही, आलो जाऊन आलो.
ही काय आंबोली? अरे ही रे ही आंबोली.
अरे वडकी बोलो की.
मार की तू.
नाही रे मला भीती वाटते रे.
तुम्ही काय करायला इथं?
आम्ही कसं हाक मारू?
ती मारणार नाही, ते चक्क्याला तू बा.
अरे नाही रे बोललो की भावा सोडून द्यायला लागते की असं.
बरोबर हाय दीदी म्हणून आपली काय आपली दीदी जाईल.
हे मारतील रे आपल्याला.
नाही बाबा, आम्ही
अरे मग कशाला आणलीस इथं?
अरे भावा मारतील रे पोरे तिथे.
हाक मार.
अरे तिच्या पप्पांना नाव सांगेल ती पप्पा मारतील.
आता हाक मारतोय ना, मारतोय ना.
याड माराले.
हा मारू का नको?
मार मार मार.
आवाज काढू मग सर का?
नाही.
नका नका. बोलो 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 तिला बोलो.
नको काय काय जंगलात होतो आपण, आता इथं आहे सगळं.
हे बर हो ताई, ताईच ना?
काय काय पण बोल, काय पण बोल.
हो इकडे बघ एकदा 2 मिनिट काम आहे. बोला आता.
मी काय बोलू, मी काय बोलू, अर्थच बोल की.
हा त्याला काढून चूक केल्या रे घरातल्यानी.
असं काय काय बोलत नाही काय नाही.
बोल की, बोल की रे तू बोल.
अरे हिची जुळवायचं आणि आपण
बरं काय विषय तुमचा?
तोच यायला लागलाय मग आजपासून.
कोण?
तो
काय नाही.
काय रे?
काय केलंय ना?
काय काम आहे एकदा सांग.
एकदा सांग रे, एकदा सांगून विषय मिळू नका बाबा आमच्या.
सांग काय ते.
अरे काय नाही काम, मी तुम्हाला हुडकत होतो रे, मग हे दिसले मला, काय करू मी?
हा तुझ्या आईला म्हणून आमच्याच किंवा करायला.
होय
हो याचा ना तुमचा काय संबंध नाही, काय विषय नाही, काय काम नाही ना. चला मग.
भावा भावा हे भावा ऐक
काय? अरे मग काम का नाही म्हणालास तू?
मग काय नाही का म्हणालायस तू?
काय काय बोलू बोलू का, मला बोलायचं नाही रे भावा, बोल की.
हा तू काय बोल, तुझ्या वाटणीच मी म्हणतो आणि मला वय म्हणलं मी काय करू? काय लावलं हा
नाही भावा, नाही तसं नाही, तसं नाही.
बोल की भाई.
मी काय बोलू मग, काय बोलू?
काय आलो म्हण की मग
नग तिचं बाप मारेल तिथं मला.
बापावर लग्न करायचं का तुला?
म्हण रे म्हण काय नको
म्हण म्हण
ऐक तर.
नको.
अरे म्हण रे.
बोल बोल की तिला काय म्हणते बघ.
काय बोलू? शाळा किती झाली?
हा बोल की, विचार नाव.
शाळा किती झाली हो तुमची?
भावे.
10वी झाली. तुला लागा हाणला पाहिजे.
तू बघ ती बघ मर्दा काय करायलाय.
मर्दाच्या आंघोळ केलं म्हणून कोण लगेच सलमान खान होत नाही. चल
असू दे असू दे असू दे रे बाबा, तरी चालते मला दहावीलाच राहावं
बरोबर बघ.
हे चला ग.
हो काय विषय माहितीये काय? चला कुठे शा भावाला तुम्ही आवडतायसा, विषय संपला. काय
ए नाही बाबा,
अरे माझं नको सांग.
हा
पप्पाला सांगेन, पोलीस कंप्लेंट करेन.
पप्पाला सांगेल.
पप्पाला सांगितलं म्हणते बाबा, बघ की बाबा, बघ की तू
हा अहो ह्याच्यासारखा पोरगा तुम्हाला भेटणार नाही. हो का, कसलं तोंड आहे बघा.
नको नको, मला लग्नच करायचं नाही.
हा कशाला नादाला लागलास तू?
बाबा बघायला लागते.
हो एकदा बघा, शेवटचा पोरगा चांगला आहे आयुष्यात, असला मला कुठे भेटणार नाही.
ए नाही रे, जावा एकदा सांगितलं
हा
कशाला यांच्या नादाला लागले, चल.
तर.
ह्याला सांगाल मर्दा हे असं करते.
पण ते आपल्याला अशीच का म्हणली हलक्यात घ्यायला म्हणजे काय?
खुळीच आहे ते जरा.
ह्याच्यामुळे काय आबरू जाते.
आम्ही काय खोया आहे होय
अरे नाही रे भावा,
हा
मर्दा, दरवेळी ह्याच्यामुळे असं करते.
काय नाही.
मग चल गावात काय बोलते कोण आहे म्हणजे आम्हाला का बोलली अशी तुमच्यामुळे का?
अरे ती कोण आहे पोरगी ती? बोलायचं तुला तिला बोलायला.
केद्या भावा कंटाळा आलाय रे आयुष्याचा.
हा होय
तुला काय वाटतंय?
तेरी जुल्फों से
आला
आयुष्याच काय हे
खेलूंगा
आशिक आला.
आलं बाई.
जायचा घोडा ह्याच्या पडलोय मी.
आता हे डोकं फिरवत बसणार मला तर ते ऐकायचं म्हणून नाही बघ आता.
आलं बाई, आलं आता एक आपलं कीर्तन सगळं सांगत बसणार का?
भावानो मला माहितीच होतं तुम्ही इथेच असणार आहे म्हणून मी इथेच आलोय.
आला
भावानो काय शे काय आलंय
काय ना भावा, कावळं मोजत बसले बघ.
भावा?
हा 1 2 3 4 6
कुठं आहे ते
ठीक आहे.
5.
भावा?
हा
असलं गरज आहे रे.
अरे इथं म्हणलो आम्ही
काल पण त्या पोरीन माझी पोरीन देखील इज्जत काढली आहे काल. पाव
कधी
तुझी इज्जत काय काढली आम्ही?
म्हणला की साबण लावून घासते त्याला काळा या
मग साब तू चेष्टा केली रे भावा.
पोरीन देखत.
अरे त्याशिवाय लागत नाही.
अरे मला एकटा घेऊन काय पण म्हण की तू बोल की ह्याच्यासोबत बोल.
हा
ते पोरीन देखत माझी इज्जत काढाय काय काम होतं का तुझं?
याला पण काय वाईट बोललेलो?
नाही.
चांगलं बोललेलो, चांगलं सांगत होतो बाळा.
अरे चांगलं सांगायला रे देव.
बाकी इज्जत काढली माझी काल तुम्ही. हे
अरे साबण लावून काळा म्हणून सांगितलं
तू आंघोळ करत नाहीस ते सांगाय नाही बघ, केलतोस म्हणून सांगितले.
ते आम्ही आंघोळ करू दे ना करू दे, पण तुझं काम तो पोरीन देखत माझी इज्जत का काढली?
की आंघोळ करते म्हणून सांगायला,
कुठली?
पोरीन देखत ते आंघोळ करत नाही काय बोलला?
अरे बा साबणा आंघोळ.
साबण आंघोळ साबण लावतोय, कुठला साबण लावतोय?
म्हणून सांगते ह्याच्या भानगडीत आपण पडाय नको.
मग तुला बाबा आम्ही काय सांगत नाही तुझा.
विषय संपला.
परत त्या पोरीने देखो तुम्हाला काळा कसं काय पडला?
मग तू लय गोरा आहेस ना, वा वा, काय म्हणजे तुझ्या पुढं म्हणजे कोण नाहीच ना, पांढऱ्या म्हशी गोऱ्या दिसत असतील का काय मर्दा.
अरे पण मी एवढा पण काळा नाही.
होय.
काळा कोण बोललो होतं काल मला पोरीने देखत?
शिव मला म्हणला त्याला मन असू दे, पुरी इम्प्रेस होतात काळा पोरावर.
ती पोरगी काय बोलली मला माहिती आहे का?
काय म्हणली?
ते काळ्या तोंडाचा म्हणली, आंघोळ करत नाही म्हणली तू.
हा असं कोण म्हणलं? काय काय गंडवायले काय माहिती.
ए तुम्हाला नाही बोलली, तुम्हाला नाही म्हणली,
नुसतं मारता.
मग होय, तुझ्याबरोबर जाताना पोरगी बोलली कधी?
मला बोलली जाताना. हा बोलली बोलली बोलली.
काय म्हणते,
तू जाताना बाळा आमच्याबरोबर होतास,
ते तुम्ही तुम्ही
जाताना आम्ही तुला घेऊन गेलोय.
प्यायला बसला असेल रात्री कुठेतरी आणि
काय लावा देत.
ए
भेटले आम्ही, असं झालं, फिरायला गेलो, दुबईला जाऊन आलो.
नाही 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 तसं नाही,
यायला कुठं नाही येतात काय माहिती. तू बाबा गप, आधीच इथं डोकं फिरले,
तसा विषय नाही.
गप जरा,
इथं विषय झालाय वेगळा, तू डोकं नको फिरवू.
काय झाला, काय झाला,
हा काय विषय झाला म्हणजे आम्ही दोघं एकामेकाच्या प्रेमकथा सांगत होतो एकामेकाला.
आयुष्य गंडले आहे.
काय काय झालंय का?
तू एक काम कर, तू त्या पोरगीच्या प्रेमात पड, हा ती तुला लागू दे, विषय तुमचं चांगलं चालू दे, परत कोणता तिसरा येतोय, तुमच्या दोघांच तुटतंय आणि ती तिसऱ्यासोबत जाते.
हा ए तिसरा नाही येत कोण,
तसंच होणार,
हा अरे आम्हाला विचार ना बाबा, सांगेला जरा
तसं होतच नाही.
अरे तसंच होतंय भावा, आम्ही गंडला.
तसं ते इथं लिहून देतो तुला, लिहून देतो तुला.
अरे भावा मला तू फक्त काय कर, तिला आता इम्प्रेस करायला काय करू सांग, इम्प्रेस करा.
हा हा इम्प्रेस करायला होय.
हा
तू आंघोळ करून जा.
अरे भावा
लगा खोटं बोलायला लागतंय तुझ्यासाठी, लगा खोटं बोलायला लागतंय मला.
होय
कारण मी आंघोळ करतोय रोज, आता कालपासून आज रोज करतोय आंघोळ.
जाऊ दे, पण तुला मी काय सांगले, ह्यात पडू नकोस. कशाला रे, काय गरज आहे?
बाबा, हे जो बघू दे.
आम्हाला पण ऑपॉर्च्युनिटी असते की, आम्ही काय हलके आहे हा?
होय
अरे पण बाबा माझं ते असून जुळवून दिलंय,
ह्याच्या मागं अख्खी शाळा आहे, आपल्या मागं अख्खा महाराष्ट्र आहे, तरी पण आम्ही हाय काय कुठं दंगा घालतोय काय कुठं?
नाही नाही,
हा
आपण माझं माझं करायला लागतोय.
ह्याचं कसं आहे, एवढं झालं की एवढं करते,
हा एवढं झालं की बघेल नाही का, आंबा घ्यायला गेलाय आणि पोरगीला पाठवा गेलाय, काय लागा मर्दाच्या.
मग काय करायचं तुम्ही?
हा भविष्यात तू आंब्याचं दुकान टाकलं येईल ती पोरगी तुझी, असं असते बे.
नाही नाही तसं नाही.
हा मग जरा डोक्याने विचार करायचा, प्रॅक्टिकल विचार करायचा, असलं धंद्यात पडायला नाही रे.
अरे
काय नसते रे.
प्रेम बिम काय नसते बघ, आयुष्याला सगळा लागून जातोय.
नाही बाबा, ऐक माझं माझं ऐक, तिला फक्त इम्प्रेस करायला माझी मदत कर.
हा काय अरे आम्ही काय मदत करू हे बाबा, आपण काय मदत करायला सांगितली?
इम्प्रेस करायला तिसरा नाही कोण येत,
होय, हिची काय मदत करायची?
उद्या ती आंबे विकते म्हणून आपण केळे काय बसतोय कडला,
होय,
तसं काय चालेल नाही, तसं नाही करायचं.
मग मग काय करायचं?
आयडिया सांगितलं काय तिला इम्प्रेस कशी कराय?
तू मोठा हो आयुष्यात काहीतरी जॉब बिबला जा, मुंबई बिंबईला जा, इथे थांबू नकोस गावात.
नाही
चांगलं प्रोफेशनल जरा
आमच्यापाशी थांबलं तर तुला ती घंटा लागणार नाही, तिला मग समजले आम्ही काय लायकीच आहे.
नाहीच लागत. होय होय.
नाही रे बाबा तसं नाही, तिला इम्प्रेस कराय काय सांग, खरं सांग, खरं सांग काय करू?
आंब्यात झाडलो होय, आंबा तोडा येईल ती.
हा
आंब्या
आंब्यात झाड थांब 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 भावा, तू थांब थांब थांब.
मग काय करतो तुमच्या फायद्यात का नाही?
आंब्यात झाड लावले किती दिवस लागणार त्याला याला?
असू दे की, होय तर तिला पोरं होती,
होय तोरे यो म्हातारं.
त्याला आंबा कधी लागणार?
ती पोरं तोडायची लांब.
ए भावा तसलं बोल नको भावा, नाही तसलं बोल नको.
तर असू दे, आपण मोठा आणून लावूया डायरेक्ट.
मोठा नाही चालायचा, मोठा नाही चालणार.
हा का
कसा लावायचा मोठा?
बरं ते आंब्यात झाड असतो, आंब्याना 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 पोरी येत नाही त्या.
नाही
तू एक काम कर, तू भावा आपण त्या पोरगीच्या
काय करू?
ती काय आयुष्यभर आंबा जिंकणार.
पाठीमाग. नाही नाही नाही, माझा प्लॅन आला डोक्यात.
नाही नाही, आम्ही बिझनेस करणार दोघ जण परत वेगळा.
अरे ऐकून घे
थांब की जरा.
आता आमचं लग्न झालं, थांब.
अरे लग्न तुझं होत नाही बाबा, तिचं पण लग्न होत नाही तुझ्याबरोबर, तुझं पण लग्न तिच्याबरोबर होत नाही. जरा शांत बस.
अरे ही काय बोलतोय बघ.
अरे मर्दा, मी रियालिटी सांगालो, रियालिटी सांगालो.
अरे खरोबर बोलायला खोटं काय बोलायला?
बस आपण एक काम करूया,
नाही
ऐक तर तुझं.
ऐका विषय ऐक, त्या पोरगीच्या मागं ना आपण 4-5 पोरं लावूया आणि तुझ्यापेक्षा काळी लावूया,
होय
तसलं तसलं नाही काय करायचं.
तुझ्यापेक्षा काळी लावूया रे, तुझ्यापेक्षा काळी पोरं लावूया, तुझ्यापेक्षा काळी लावूया.
ऐक ऐक तर, ऐक तर.
म्हणजे तिला काय वाटलं माहिती काय की ह्याच्यापेक्षा तर ह्यो चांगला आहे.
हिच्या आईच्या घोडा मध्ये काय येतंय रे?
अरे
हिच्या आईचा घोडा मी हे काढून टाकाय धरे वड.
कसलं रे, म्हणून मी याच्यावर कुठे जात नाही.
ते काय नव्ह ते आणि ह्याला असं
धरवाडी काढे हे काढ धर.
हा
लागणार रे ह्याला.
मध्ये यायला लागले मागापासून.
ए ऐक ना तू
तुझा बाबा
ए थांब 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 थांब, मध्ये
आता बरोबर
दिवसाला का पिल्या का वागतोयस
येतंय. अरे मध्ये येतंय, थांब, हे डिस्टर्ब करतंय.
जाऊ दे की ते,
ए भाऊ आई डिस्टर्ब करतंय, थांब मध्ये.
तू?
जाऊ दे की.
इकडे इकडे इकडे, ए प्रेम रोगी चुतिया इकडे.
नाही नाही डिस्टर्ब करतंय, नाही काढायचं. थांब, ते महत्वाचं पण ही डिस्टर्ब करतंय.
हे असलं खोयावून लागते मग ह्याला पोरी लागतील.
ए नाही नाही, हे कसं होतंय बघ, दोघांमध्ये येते, आळफाटा करतंय, मध्ये येतंय.
अरे सोड घे, तुला पाहिजे का नको ऐकून?
पाहिजे पाहिजे पाहिजे.
हा हा बघ, एक मार्ग विषय ऐक तू.
असलं खोयावं लागते बरं.
तू सरळ आपण आयडिया करूया, गावातली आणि 4 काळी पोरं हुडकून आणूया, त्यांच्या तोंडाला कोसा सापड आणि मागं घालूया तिच्या, म्हणजे तुझा विषय धरते आणि त्यांचा विषय सोडते. बघ कसं असतंय माहिती काय, एका ठिकाणी सुटल्याशिवाय एका ठिकाणी भेटत नाही.
होय
आता ह्याला गावातली सगळ्यात चांगली पोरगी पाहिजे होती काय, पण ती पोरगी आधी एंगेज होती.
कुठली कुठली?
ऐक विषय मी स्टोरी सांगतो तुला. ह्याला भावाला एक पोरगी आवडलेली यांच्या वर्गात, एकदम भारी पोरगी होती.
बर,
टॉप विषय.
मला म्हटला, भाऊ तू माझ्याकडे आलतास का नव्हतास तो?
होय होय आलेलं
माझ्याकडे आला, मग जुळवून मी दिलं.
हेच जुळून दिलं तर
याला काय सांगितलं माहिती?
मग माझं का देणार?
जुळवून दिलेलं.
ऐक विषय काय झाला, विषय काय
माझं का देणार मग?
अरे थांब की जरा, ऐक सांग की, ऐकाल ना तू.
झाला, ह्याने इंतजार कसा केला बघ, त्याला सहावीत आवडलेली तिला, पण ह्याच्यापेक्षा लय गोरी पोरगी होती, लय गोरी.
हा
ह्याला काय म्हणलं माहिती काय, ती पोरगी आधी दुसऱ्यावर एंगेज होती, झाली पोरगी दुसऱ्यावर एंगेज झाली ना, दुसऱ्यावर एंगेज झाली, परत तिसऱ्यावर झाली, परत चौथ्यावर झाली, मग ती
होय
चार लावून.
पोरगी सेकंड हँड झाली, मग तिचं मार्केट व्हॅल्यू कमी आली.
हा
होय.
बरोबर आहे ना, तिची मार्केट व्हॅल्यू एवढी खाली आली की मग तिला पर्याय राहिला नाही भावाला होय म्हणायचं. मग तुला काय म्हणते, ती पोरगी आधी एंगेज होती कोणावर
ए खोळा वेळा आहेस काय कळतोय तुला?
का?
अरे तसंच असतंय रे.
अरे ज्या गोष्टी आपल्याला अफोर्ड होत नाहीत ना त्या गोष्टी सेकंड हँडच घ्यायच्या असतात.
ए
सांगायला जरा
ए खोळा वेळा आहेस काय कळतोय तुला?
अरे तिची व्हॅल्यू कमी झाल्यावर आपल्याला.
व्हॅल्यू कमी झाली ना तिला पण जरा कळू दे, चार पावसाळा जरा झेलू दे, मग समजते बाबा की
दोन पोरं एक्स्ट्रा घेऊन येऊ का मी घरी तिला घेऊन?
ती कशाला घरला येतील?
<laughs> होय ती कशाला घ्यायला
आली तर ठीक आहे भावा, काय तुझी गरज लागणार नाही लय तर लय काम तू करू शकतेस है ना, बरोबर आहे.
होय
नाही नाही भावा, हे असलं असलं बोल नको तू. कसं सांग रे भावा मला.
बरं एक काम कर, लय मोठा माणूस जा तिकडे, अंबानी बिंबानी सगळी मागे येऊ दे तुझ्या टाकीस कुठून, महाराष्ट्रात टॉपचा विषय तुझा असणार आहे.
ते कसं कराय ते कसं कराय?
टॉपचा विषय घासत टाचा घासत येईल ती.
हा टाचा घास दिल आणि नाही तर आम्ही ओढून आणू गावात.
नाही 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 नाही.
एक काम करतोस, गावात जत्रा येणार आहे, पाळण्याचा गाडा टाक.
100% त्यात तर येईल का नाही बसा.
त्यात तर बसाई पाळण्यात. कुठं बसली? माझ्या यशच्या पाळण्यात बसलो. सपला विषय.
ए भावा, असं असलं बोल नको रे.
मग
काय करायचं काय सांग मला आता.
अरे जायला याला एवढं सांगितलं, तू सरळ मंदिराच्या तिथं जाऊन भीक माग.
सांगालो ना आम्ही मगाडानं. हा.
पैसा पैसा किती?
किती पैसे टाकायला किती?
पैसा येतो हा?
एका दिवसात कमाई किती होईल?
तुला काय करायचं कमाई बिमाई? चार पैसे कमव.
मग मोठा माणूस कसं व्हायचो मी मग?
हा? पैसे कमवून कोण मोठा माणूस होत नसते.
आता काय म्हणलं मग?
होय, पैसे कमवायला पाहिजे की.
हा मग?
पैसे कमा पाहिजे. तू पण असं का वागायला?
हा विषय बघ, सगळ्यात भारी उपाय सांगतो, पोरगीचा नादच करू नकोस.
नाही मला
सांगेल.
विषयच कट हो.
ऐक ऐक. नाही नाही.
पोरगीचा नादच करायला.
तू का केलास मग आधी?
हा विषयाचं कुठं आता आता बाबा तू सिंगल आहेस?
सिंगल आहे.
हा, तुझं काय झालं? तुटलं.
विषय कट.
ते आता गेली सहाव्यावर. तुझं पण तसं होणार रे, ते आता तुझ्यावर येईल म्हणून पण ते नवीन नवीन वाटेल रे, नवीन आहे रे अजून, जुन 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 आहे ती जरा.
तुला आता पहिला पहिल्या पहिला वाटाले. हा हा.
भावा ते असू दे असू दे, काय पण असू दे, मला ते
सबकाड आहे म्हातारी. हा
थोडी देर देर रुक, तुझको भी समझ आएगा.
नाही नाही भावा, तसं नाही, मला त्याच्यासोबत जुळवून द्यायचं काम करा फक्त तुम्ही.
अरे बाबा, ही एकच कालपासून ऐकायला एक माणसं वैतागली लागा तुझं ऐकून ऐकून.
हा, दुसरं काय करू नका. नाही, मला फक्त एवढंच एवढंच करून द्या फक्त, बाकी काहीच नको मला.
एक काम करा, तिथे जाऊन बसूयात तुला असं तिथे जाऊन बसूया.
कुठं?
बस.
नको.
नाही नाही, बरं थांबा इथं.
उभारून उभारून इथं कीर्तन ऐकण्यापेक्षा तिथे जाऊन बसूयात.
हा बघा, गावात जाऊया आपण, एक नवीन विषय काढूया. आजपासून आपण खरं प्रेम केलंय सगळ्यांवर,
हा
होय होय,
पण काय झालंय,
हा, मी केलंय, तुम्ही नाही
ते गंडले.
पण ते गंडले.
केलं. मी केलंय.
आजपासून खोटं प्रेम करायचं, पण प्रेम सक्सेस झालं पाहिजे.
होय होय, उलट करायचं रे आपण.
हा, तुला काय वाटते? उलट करायचं रे, खरं प्रेम करायचं नाही आता. आता खोटं प्रेम करायचं.
म्हणजे पोरगी माझ्या प्रेम करणार माझ्या
हा, आता पोरगी तुझ्या प्रेम करणार, पण तू पोरगी खोटं प्रेम करायचं.
भावा, पण ती नाही रे करत, खोटं पण नाही करत.
हा, अरे ह्याला काढ रे चुकून.
चुत्या रे, ते
अरे आपण खोटं करायचं?
मी सांगतो तेवढं कर ना. तुला उद्यापासून आहे ना आपण, बघ तुला सांगून तेवढं करायचं, पण खरं प्रेम करायचं नाही कोण. हा, खोटं प्रेम करायचं. चल ये.
अरे पण मी आताच खरं करतोय तिच्यावर.
ये बाबा ये.
अरे बाप, अरे मी आताच करतोय तिच्यावर खरं.
हे.
तुला लागा धर, सांगतोय तसं करत.
अरे भावा, मारू नको.
तुला लागा मी आहे की बाबा.